जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आता एक मी व्हिडिओ पाहिला आणि इतका मनाला भावला ना की मी शब्दात वर्णन करू शकत नाही. नक्की तर हा व्हिडिओ पहा तुम्ही, पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
ये है आदिति. इसके पापा कूली है और ये स्कूल के लिए 7 किलोमीटर चलती है and yet she recently got selected for a NASA tour. तो आज मैंने सोचा उसके साथ ही वॉक कर लेता हूँ. तुझ्या शाळेचं नाव काय बाय?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवडघर.
तुझ्या पूर्ण खानदानातली पहिली मुलगी असेल जी अमेरिकामध्ये चालली आहे. वाटलेलं कधी? 3.5 किलोमीटर चालतेस आणि येतेस, पाय दुखत नाही?
नाही.
मोटिवेशन कुठून सुचलंय सगळं?
माझ्या पप्पाकडून.
का?
कारण स्वप्न आहे त्यांचं, मी कोणीतरी मोठं व्हावं आणि उंच शिखरावर जावं. जसं ते हमाली करतात तसं मी करू नये. माझंही स्वप्न आहे की माझ्यामुळे माझ्या वडिलांची मान खाली गेली नाही पाहिजे. आम्ही शिकावं, आम्ही मोठं व्हावं म्हणून स्वतः कष्ट करतो. आजारी पडले ना तरी माझे वडील कित्येकदा दवाखान्यातही नाही जात, ओरडून ओरडून सांगावं लागतं.
7 kilometers is not a joke and she does it effortlessly. मग आता NASA मध्ये जाऊन तू काय करणार?
शोध त्यांनी जे लावले ना त्याची माहिती घ्यायची. जर जमलंच तर त्यांच्या शोधातून थोडं आपलं काहीतरी शोधायचं.
किती मुलं झाली सिलेक्ट?
25.
किती मुलांमधून?
16,000 मुलं.
What is the learning of life you want to give to the world?
आपलं नाव होतं तर आपल्याला या जगात व्हॅल्यू. आज नाव मोठं झालं, उद्या तुला खाली झालं, विसरले आपल्याला दुनिया.
5 वर्षानंतर काय, 10 वर्षानंतर काय?
स्वप्न आहे माझं IPS बनायचं.
श्रीमंत व्हायचं ना तुला? नाही व्हायचंय का?
श्रीमंत झाल्यानंतर आपलं मग बदलतं, ॲटिट्यूड निर्माण होतं आपल्यामध्ये. त्याच्यामुळे मला श्रीमंत नाही व्हायचं, मनाने श्रीमंत व्हायचंय, अभ्यासाने श्रीमंत व्हायचंय, पण पैशाने श्रीमंत.
समज या जगाला तुला एक प्रश्न विचारायचा असेल, तो काय असेल?
एवढंच की मुलींना शिकवा, मुलींना घडवा, तर मुलं मुलं करू नका.
मित्रांनो, तुम्ही थांबलात, व्हिडिओ पाहिलात, मनापासून धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हा प्रत्येक मुलीला व्हिडिओ दाखवा की ज्याच्यामुळं आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुलगी काय करू शकते त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हा व्हिडिओ आहे. हा सर्वांनी आपल्या मुलीला दाखवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.